कोकणातील सकाळ आणि सकाळी मस्तपैकी गरम पाणी चुलीवरती करून घेतलं. नमस्कार मित्रांनो, विनायक चव्हाण पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या डेली ब्लॉगिंगमध्ये. आज आमच्या लाडक्या गणपती बाप्पाचं आगमन होतं, त्यामुळे लहान मुलांनी म्हणजेच विशेषतः द्विजने तर जास्तच गडबड केली होती. मुंबईवरून आलेलं नवीन नाव बघितलं आणि आम्ही आमच्या घराच्या बाहेर पावलं टाकली. आमची पावलं निघाली होती ती तुळसवड्या या गावी, कारण आमचा गणपती तुळसवड्यात होता. त्यामुळे आम्ही सर्व एकसारखे टी शर्ट घालून निघालो गणपतीला आणायला. गाडीत बसलो, गाडीला सुरुवात केली आणि आम्ही निघालो तुळसवडे गावी. सर्वांनी हात दाखवला मस्तपैकी आणि तेवढ्यात आम्हाला लक्षात आलं की आम्ही ज्या ठिकाणी गणपती ठेवला होता तिथे आमची चावीच आम्ही विसरून गेलो होतो. त्यामुळे भाईनी प्रशांत जाऊन पुन्हा घरी जाऊन चावी घेऊन आले आणि आम्ही निघालो पुन्हा आमच्या प्रवासाला. मस्तपैकी मंदार आणि मंथनने डोक्यावरून त्यांच्या पाठ घेऊन आले आणि आमचा गणपती इथे भाईंच्या आमच्या सलूनमध्ये ठेवला होता. गणपतीचं रूप रूप तर एकदम सुंदरच होतं आणि बघण्याजोग होतं. नंतर तिथे असलेल्या काकांनी विडा आणि पान ठेवून आमच्या गणपतीची पूजा करून त्यांचा मान उचलला आणि आम्ही निघालो घराच्या दिशेने प्रवास करायला. गणपती आमचा बाहेर आम्ही तिथून काढला, मस्तपैकी टेम्पोमध्ये बसवला आणि प्रवासाला सुरुवात झाली ते तुळसवडे ताम्हणे गावी. आणि आमचा गणपती मस्तपैकी टेम्पोत बसला होता. त्यानंतर कोकणात झालेलं आजचं दृश्य एकदमच विहंगमय असं होतं आणि त्यात आमचा गणपती बाप्पा आमच्या घरी येतो, त्यामुळे अजूनच आनंद गगनात मावण्याचा झाला होता. घराच्या मागच्या दिशेने आम्ही गणपती घेऊन आमच्या घराकडे निघालो. घराची पावलं चढलीवरती गणपती घेऊन आलो. त्यानंतर आईने आणि काकींनी मिळून दोघांनी गणपतीची मस्तपैकी नजर काढली आणि आमचा गणपती आम्ही घरी आणला. घरी गणपती आणला, गणपती बसवला, गणपती विराजमान झाला, गणपतीची पूजा झाली आणि त्यानंतर लगबग सुरू झाली ते गणपतीच्या नैवेद्याची. इथे माई, प्रियंका, मंगुताई आणि आमची आई मस्तपैकी गणपतीसाठी मोदक बनवत होते. मोदक बनवता बनवता व्हिडिओ काढायचा म्हणजे आमच्या इथे करेज जास्तच. नैवेद्य दाखवून झाला, नमस्कार करून झाला आणि आम्ही सुरुवात केली आमच्या आमच्या जेवणाला. चला तर मित्रांनो, भेटूया आपल्या पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. टाटा. सी.